हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी थोडंसं आपले senior सिटीजन्सांबद्दल बोलणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे का, एकवीस ऑगस्ट हे वर्ल्ड senior citizens day म्हणून सेलिब्रेट केला जातो. नाईन्टीन एटी एटमध्ये रोनाल्ड रिगन हे यू एस एचे प्रेसिडेंट होते. तेव्हापासून ते ठरवलं आपण हा दिवस म्हणजे एकवीस ऑगस्ट हा वर्ल्ड senior citizens day म्हणून सेलिब्रेट करायचा. आता आपण हे सेलिब्रेट करताना आपण काय करायला पाहिजे? आपण आपलं वय विसरायचं, फॉरगेट your age, आणि पास्ट विसरायचं आणि सगळे कंप्लेंट्स पण विसरायचे, तक्रारी विसरून टाका. आपलं वय विसरा, आपला पास्ट भूतकाळ विसरा आणि आपल्या काही तक्रारी आहेत त्या पण सगळ्या विसरायच्या. हे विसरायचं ते आपण लक्षात काय ठेवायचं, जपायचं काय? आपला कुटुंब जपायचं, आपली मित्रमंडळी जपायची, पॉझिटिव्ह थिंकिंग, कायम बी पॉझिटिव्ह आणि क्लीन आणि आनंदी घर कायम ठेवायचं. अगदी आनंदात राहायचं आपले माणसांबरोबर, आपले नातवंडांबरोबर, आपले मित्रपरिवाराबरोबर एकदम आनंदी. आणि आपण काय काय फॉलो करायचं? हसत राहायचं, कायम हसत राहावा आणि एक्सरसाइज, रोजचं व्यायाम, वॉकिंग असेल, काही एक्सरसाइज तुम्ही करता तर विसरायचं नाही आणि वजनावर कंट्रोल ठेवायचा. आपण senior citizens आहे का नाही, जरा वजनावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. वजन वाढलं का नाही, नको ते रोग साथ देतात, म्हणून कायम वजनावर कंट्रोल ठेवायला पाहिजे. मग आपण काय काय करायचं तर पण मी सांगणार आहे.
पाणी भरपूर प्यायचं. असं लक्षात हे करू नका, आपल्याला तहान लागली तर पाणी प्यायचं नाही. पाण्याचा जग म्हणा, बाटली म्हणा जवळ ठेवा आणि अधूनमधून एक एक घोट पाणी पीत जावा. तहान लागू देत मग पाणी पितो नाही, सारखं अधूनमधून पाणी प्यायचं. आणि पाणी कशात प्यायचं? प्लास्टिक बॉटल वापरू नका. काचेचं चालेल, चांदीचं चालेल, स्टीलचं चालेल, मातीचं चालेल, फक्त प्लास्टिक वापरू नका. आणि अधूनमधून विश्रांती घेत चला. काही तुम्ही काम करत असाल तरी अगदी कंटिन्युअस यंग एजमध्ये करत होतो तसं करू नका. हवी तेव्हा विश्रांती घ्या. आणि आपण आजारी पडलं तर डॉक्टरकडे जायचं का? नाही. रेग्युलर चेकअप ठेवायचं. तर वर्षाला एकदा म्हणा जाऊन आपल्या सगळ्या तपासण्या करून ठेवायच्या. आपण आजारी पडल्यावरच डॉक्टरकडे जायचं असं नाही आहे. रेग्युलर हेल्थ चेकअप ठेवायचं आणि देवावर विश्वास ठेवायचा. का म्हणजे आपण आहे तर सगळं आपल्या हातानं करत असतो, नंतर देवाचे हातात. देवावर विश्वास ठेवा, हे माझं पर्सनल मत आहे. त्यामुळे देवावर विश्वास ठेवा. देवावर विश्वास ठेवला का नाही आपल्याला खूप बळ मिळते. आपल्यासाठी आपण विश देवावर विश्वास ठेवायचा. देवाला काही कमी नाही आहे, आपलं चांगलं होते म्हणून देवावर विश्वास ठेवायचा. सेल्फ बिलीफ, स्वतःवर विश्वास ठेवायचा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, कायम सकारात्मक विचार करा. हो, हे काय होईल, एवढंच काय, हे काय, तसं बी पॉझिटिव्ह. आता आपण डाएटमध्ये काय काय कमी करायला पाहिजे आणि काय काय खायला पाहिजे. आधी काय कमी करायचं तर सांगते. पाच पांढरी विष म्हणतात, पाच नाही आहे तीन, सॉरी. मीठ, साखर, मैदा हे कमी करायचं.
ह्याला विष म्हणतात. मीठ, साखर आणि मैदा. आता मीठ तुम्ही म्हणाल ओके मी वरनं जेवताना मीठ घेत नाही, ठीक आहे. मीठ जास्त असलेले हे असते का नाही, लोणचं असते, पापड वगैरे असते, हे सगळं कमी करायचं. साखर अगदी कमी करा, मैदा वापरू नका. मिल्क प्रॉडक्ट्स जास्त आपण senior citizen वापरायचे नाही, म्हणजे कफ वगैरे होतो म्हणून. आणि त्याच्याशिवाय प्रक्रिया केलेला अन्न कुठलाही वापरू नका. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही फळं फ्रेश खाऊ शकता, पण फळाचे ज्यूस पॅक्ड मिळतात, असला प्रक्रिया केलेला अन्न वापरायचं नाही. मग काय खायचं? भरपूर व्हेजिटेबल्स, भाजीपाला, भरपूर फळं, कडधान्य आणि शेंगा खूप चांगल्या शेंगा. इवन शेंगाचे पालेचं पण थालीपीठ वगैरे बनवतात, मोदीजी तच खातात म्हणे, मध्यंतरी त्यांचे लेक्चरमध्ये बोलले होते. शेंगा, शेंगाची पानं पण वापरू शकतो आपण. आणि ड्राय फ्रूट्स हे वापरा. आणि फळं तर म्हटले भरपूर पा वापरा. त्याच्याशिवाय नारळाचं पाणी वगैरे असं हे सगळं आपण भरपूर वापरायचं. आणि आपले झोपेची वेळ, खाण्यापिण्याची आणि झोपेची वेळ का नाही ठराविक वेळ ठेवायची. नाही ते दिवसभर झोपून राहिला बाबा आता मला काही काम नाही असं नाही करायचं. ठराविक वेळ आहे, दुपारी पण होतं थोडा वेळ विश्रांती घ्या, पण नॅप म्हणतो त्याला, स्लीप म्हणत नाही. रात्रीची स्लीप असते, दुपारची नॅप असते, डुलकी म्हणतो मराठीत. पण ह्या वेळा ठरवून घ्या. ठरलेल्या वेळेला तुमचं नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, हे सगळं जरा डिसिप्लिनरी वेनं करा. आणि काळजी कशाची करायची नाही, काळजी करायची नाही. काही लोक मी बघितली तर हो मरणाची सुद्धा वाट बघतात, कधी येते हो कधी. अहो कधी देवाला बोलवायचं आहे तेव्हा तो बोलवेल ना, तोपर्यंत आपण आपलं रोजचं काम करत जायचं, आनंदी राहायचं आणि ओव्हर थिंकिंग बिलकुल करायचं नाही. कसं होईल माझा आता पार्टनर नाही आहे, मी एकटा पडलो आहे, असं तसं बिलकुल काळजी करायची नाही. म्हणून देवावरचा विश्वास मी म्हणते महत्त्वाचा आहे. देवावर विश्वास ठेवला का नाही, ओके देव बघतो सगळं, म्हणून आपण निवांत राहतो. आणि कोण काही म्हटलं ह्याच्याकडे लक्ष बिलकुल द्यायचं नाही. आणि स्वतःला एक चांगली हॉबी, तुम्हाला जे काही आवडते ती हॉबी डेव्हलप करायचं. हॉबी डेव्हलप केला की काय होते माहिती का, आपला वेळ भरपूर ते जातो. जे तुम्हाला आवडते तर जे काही आवडते तर करा. तुम्हाला सोशल वर्कची आवड असली की तर करा, तुम्हाला गाण्याची आवड असली ते गाणं म्हणा, कोणाला मुलांना छोटे शिकवायचं असलं की तर करा. त्याच्याशिवाय आपण घरातही का नाही जे काही आपल्याला होते तर काम करत जाऊया, पण अट्टहास करायचं नाही, हे मी करणारच, हे माझं व्हायचंच पाहिजे, बिलकुल कशाचाच अट्टहास करायचं नाही. अति मोह ठेवायचा नाही कशाचाही. आणि कोण काही म्हणते ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, स्वतःकडे लक्ष द्यायचं भरपूर आणि व्यवस्थित आनंदी राहायचं. आता काय झालं माहिती आहे का, जग खूप बदललेलं आहे, म्हणजे औषध पाणी आपलं राहणीमान झालेलं आहे, त्यामुळे आपलं आयुष्य पण वाढलेलं आहे. त्यामुळे जे काही आपल्याला देवानं दिलेलं आयुष्य आहे तर आपण आनंदी आणि अगदी सुखानं समाधानानं घालवायचं. Have a good day.